तर मी आज आलोय Ramling Betमध्ये आणि ते पण पावसात भिजलोय. आता मी तर जास्त भिजलोय. केवढं भारी दिसते बघा पावसात पण, आणि तिकडचा व्ह्यू तर अजून भारी दिसतोय तिकडचा. चला आता जाताना परत एकदा दिसणार आहे. चला आता जाताना परत एकदा दिसणार आहे आपल्याला ते, मग काही विषय नाही. रेनकोटचा एक फायदा झाला आपल्याला की जेवढा आपण मगाशी भिजणार होतो त्यापेक्षा आता कमीच भिजलोय, फक्त आपला शर्ट भिजलाय बस. पॅन्टचा पण काय एवढा विषय नाही, फोन पण नाही भिजत आहे, कॅमेरा जास्त फक्त ओला होत नाहीये बस. अजून काय पाहिजे की नाही. हा, इथं सगळा बाजार वगैरे, बाजार म्हणजे तेच नाश्ता सेंटर, ते भेळ वगैरे वडापाव लागतं. आणि उंबराचं झाड, इकडे सगळे माकडं वगैरे असतात. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये आलतो का नाही मी सायकल घेऊन, तेव्हा लय माकडं होती. तेव्हा मला भीती वाटत होती की आपला फोन बिन नेतात का काय. हे जर फोन नेला असता तर मग लय अवघड. हो, इकडे कुत्रे कसे बसलेत आहे का, उगाचच त्यांना डिवचायला नको, कारण की आपली ही चप्पल आहे की नाही ती स्लिप होती आहे, आणि जर ते मागं लागले की मग खूप भारी होणार, लय भारी म्हणजे लय भारी होणार. ते बघ इकडनं कसं दिसतंय बघा, हे सगळं इथं जंगल वगैरे, जंगल सारखं आहे, झाडं वगैरे, आणि तिथून खाली सगळी नदी आहे, ती अशी इकडून नदी इकडे येते बस. एवढा विषय. आता आपण लवकरात लवकर जायचंय. आत्ता किती वाजलेत, मगाशी किती वाजता आलतो, आत्ता किती वाजलेत, 6:30. चला आता लवकरात लवकर घरी जाऊया, बाहेरपर्यंत गेलं पाहिजे. मस्त मध्ये पाऊस पण कमी झालाय, मग काय एवढा विषय नाही, फक्त जात येतानाच मगाशी लय पाऊस होता, म्हणून आता निवांत मध्ये जाऊया. हे बघा, हे मागं मंदिर आहे, हे सगळी नदी आहे. ते मोर वगैरे येतात इकडं लय, पण आता दिसत नाही तोच कसं काय मला तेच कळत नाहीये की मोर कसं काय दिसत नाहीये. हे बघ, आता आहे की नाही इथून वरून चाललं पाहिजे, कारण खाली लय चिखल आहे. इथून वरून चालू आहे. आभारी आहे मंडळ, मंडळ आपले पण भारी आहे. चला आता जाऊया आपण लवकरात लवकर घरी, नाहीतर पाऊस वगैरे अजून जोरात झाला तर मग अवघड होणार. हा चला आता ते आपल्यासोबत अजून 2-3 पोरं आले होते, ते पण गायब झाले, कुठे गेले काय माहिती. हे रुमाल आहे, रुमाल भिजायला लागलाय, म्हणजे मगाशी तोंडाला बांधून आलतो असं, तर ते पण भिजलंय सगळं. हे बघ, केवढा चिखल आहे, म्हणून वरून चाललेलंच बरं पडतंय का असं.
हे बघ, हे सगळं असं इकडून अर्धी नदी आली, इकडून अर्धी नदी आली. एक नंबर. आम्ही उन्हाळ्यामध्ये इकडंच पोवायला येतो माहिती का, उन्हाळ्यामध्ये. आणि इकडं आजूबाजूची जे काही गावाची माणसं आहेत ते इकडे एन्जॉयमेंटसाठी पण येतात आणि घरून कपडे वगैरे पण, म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय घरून कपडे वगैरे पण आणतात आणि इकडं मस्तपैकी कपडे वगैरे धुतात, जेवण वगैरे करायचं, चूल वगैरे टाकून मस्त एन्जॉय, पवत पवत जेवायचं, जेवत जेवत पवायचं, कसं पाहिजे तसं करायचं, फक्त एन्जॉय करता आला पाहिजे. विषय एवढाच होता. एकटं का फिरायचं माहिती का, एकटं फिरलं का नाही कळतं की बाहेर अजून कसं काय काय असतं, एकटं फिरल्यावर कसं असतं काय काय वगैरे. आता ते मगाशी पोर आलते का नाही आपल्यासोबत, ते हित आहेत, तिथं फोटो वगैरे काढत बसलेत. आता जास्त पुढं जायला नको, नाहीतर अवघड होईंगा उनका. बघा एवढं पावसात वगैरे फिरतोय. आता आपले मी ट्राय करणार की रोजच्या रोज व्हिडिओ टाकायचं किंवा जास्तीत जास्त असं पावसात फिरायला जायचं, कारण की कसं आहे आपलं चॅनल आता मॉनिटाईज करायचं, आपल्याला मॉनिटाईज करायला भेटलं, एकदा चॅनल मॉनिटाईज झालं की नाही एक नंबर, मग व्हिडिओ टाकायचा काय विषय नाही. आता त्यात फार्मसी पण संपत आली आपली, मग फार्मसी संपायच्या आधी आपलं चॅनल मॉनिटाईज केलं पाहिजे. मग ते लवकरात लवकर बघूया कसं काय काय असतंय. जरा आपण परत एकदा आपण पण जरा त्या हिथं जाऊन येऊया. कुठं मगाशी गेलतो का नाही, मगाशी गेलतो का नाही त्या डोंगरावरती, डोंगरा नाही त्या दगडांवरती, तिकडं जाऊन येऊया, कसं काय काय असतं बघूया जरा. भारी आहे, एक नंबर वाटते, एक नंबर. का इकडे जाऊया, हा इकडे जाऊन येऊया, इकडं कसं काय काय बघूया कसं. म्हणजे आता आपण मगाशी तर तिकडचं बघितलंच, आता इकडचं बघूया, इकडचं कसा काय काय विषय. आणि मग निवांतमध्ये घरी जाऊया, कारण की जास्त भिजलो जास्त आजारी पडणार, आजारी नाही पडायचं आपल्याला. चला तिकडं जाऊया, तिकडं हे बेडूक वगैरे साप वगैरे लय असतात का इथं, फक्त जपून माणसं आत्ता यायला लागलेत. इथून बहुतेक जागा नाहीये पुढं जायला. हाय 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 हाय, इथून हाय की. अशा जर जागेवर आला का नाही तर जरा जपून जपून चाला, कारण की पाय वगैरे लय घसरतात, त्यात पावसाळा असल्यामुळे तर जास्तच घसरते, म्हणून जरा व्यवस्थित चाललं पाहिजे. हे बघ कसलं भारी दिसायला लागलं का, दाखवतो आता.
आणि फक्त एवढंच जपून खाली बघितलं पाहिजे की बेडूक वगैरे पायाखाली आलं तर मग संपला विषय. तुम्ही पण स्लिप, बेडूक पण स्लिप. पाण्याचा आवाज कसला भारी यायला लागलाय बघ. हे बघ, वा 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 वा, कसलं भारी वाटायला लागलं माहिती का पाण्याचा आवाज हा ऐकून, एक नंबर. आता जरासं खाली उतरूया. हे बघ, हे बघ, वा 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 वा. तरी अजून जास्त जोरात पाऊस नाही पडलेला. जास्त जर जोरात पाऊस पडला तर मग हे सगळं असं पाण्याखाली जाते. हे काही दिसत नाही, हे दगड वगैरे होती काय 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 नाही दिसत. फक्त असा लाटांचा हे पाण्याचा असा आवाज येतो, हे असं सगळं भरून जाते. एवढं भारी. आत्ता माणसं यायला लागलेत आहे का तिकडं. पाऊस कमी झाल्यावर ते आत्ता माणसं आलेत. जास्त पण पुढं आपण पण नको जायला, नाहीतर अवघड होईल जरासं.
मोहब्बत इबादत शिकायत मैं जिससे करूं वो तुम ही हो जाने जा.
बास झालं आता फिरायचं, जास्त झालं. आता आपण लवकरात लवकर घरी जाऊया. 7 वाजायला आले. चला, फक्त अशा ठिकाणी आला तर व्यवस्थित शूज घाला आणि व्यवस्थित खाली बघून चाला. पाय घसरला तर मग नाईस, एक नंबर होणार, एक नंबर. सगळा पावसाळा तुमचा दवाखान्यात जाणार. मग मस्त मध्ये काय करायचं. चला, आता पाऊस तर काही जास्त नाही, पाऊस पडतोय पण जास्त नाहीये. आपण आलो कुठून होतो, तिथून होतो. हे असं पाण्याचे बघा, हे असं सगळं हिरवळ आहे का नाही, हे सगळं घसरते आपली चप्पल घसरला की मग नाईस, मग अजून दवाखान्यात. चला चला चला. हे बघ, हे मी ऐकले अशा ह्याच्यात खेकडे पण असतात. खेकडे पकडलेत की तुम्ही? जर पकडले असतील तर जरा बोलवा की मला पण खेकडे पकडायला. कसं पकडतात जरा बघितलं पाहिजे. कधीच नाही पकडले मी खेकडे, कसं पकडतात ते पण नाही माहिती. तर मग चला आता जाऊया. हो, इकडे तर मगाशी गेलतो, आता इकडे जाऊन आलोय.
यूं तो अकेला ही अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं.
अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवायची राहिली. तर विषय कसा आहे, जरा आता जोरातच बोललं पाहिजे. थांबा एक दाखवतो, थांबा थांबा. हे बघा, ह्याला म्हणतात खळग. हे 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 बघा, ते ते. तर ह्या खळग्यामध्ये काय होतंय की पाणी जेव्हा असं फास्ट जोरात जातंय, आता इथे लेवल कमी आहे ह्याची, जर ह्याची पाण्यावर ह्याच्यावरनं पाणी जर जायला लागलं तर पाण्याचा फ्लो असा फास्ट येतो. ह्याच्यामध्ये जर दगड अडकला का नाही तर तो गोल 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 असा फिरत राहतो. ह्याच्यात असं गोल गोल फिरतो आणि तो दगड एवढा भारी गुळगुळीत होतो का नाही. आता इथे दगड पण नाही येतो, नाही तर तुम्हाला तो दाखवला असता दगड. हे बघा, हे असे सगळे खळगे असतात. तेव्हा ह्याच्या आतमध्ये आता दगड आहेत. आता जर फ्लो पाण्याचा वाढला, जास्त पाणी फास्ट यायला लागलं, ते दगड लय भारी गुळगुळीत होतात. चला, आजचा व्हिडिओ करायला तर लय भारी वाटलं. तर आता बघू तुमचा रिस्पॉन्स कसा येतोय. लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब केलं, चॅनलला मॉनिटाईज केलं किंवा अजून भारी भारी कमेंट्स केले तर मग नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार. चला तर मग भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.